सर नमस्कार.
नमस्कार. एकनाथ पांडुरंग साळुंके.
आता हा तुमचा कांदा प्लॉट आहे?
हो.
बरोबर.
हं.
आता हे पूर्ण सर क्षेत्र किती आहे?
1.5 एकर आहे. 40 दिवसात पूर्ण झालेला आहे.
एवढ्या ढगाळ वातावरण आहे, बरोबर आहे की नाही?
हो.
आणि बाकीचे जे इतर प्लॉट आहे, आता बघायला जर गेलं तर पूर्णपणे माना त्यांचे टाकलेलं आहे आणि ह्या प्लॉटमध्ये असं काही दिसत नाहीये.
नाही.
असं काय वेगळं केलंय तुम्ही याच्यामध्ये?
आपल्याला सोलरप्रमाणे तुमचं खते वापरलेले आहे.
तुम्ही मला सांगत होते का एक शेतकरी मित्र तुमच्या आले होते प्लॉट बघण्यासाठी, काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
त्याचं म्हणणं आलं की जी पात जी आहे म्हणे ही जाड वाटते म्हणे त्याच्या भरता आणि त्याची इथं बारीक वाटते म्हणे.
मग त्यांनी तो केमिकलवरती केलेला आहे.
हा.
आणि जर समजा तुम्हाला SCTवैदीक जर भेटलंच नसतं तर या प्लॉटची काय कंडिशन असते?
त्याच कंडिशनमध्ये असतात.
पूर्णपणे काळोखीवरती आहे आणि एकसारखा वाढलेला आहे, कुठं पण असा खालीवर दिसत नाही. उत्पादनामध्ये किती बदल होऊ शकतो?
5-10%.
5-10.
पहिलंच वर्ष आहे आपलं.
पहिल्या वर्षी.
त्यामुळे 5-10% होऊ शकतो.
100% बदल हा?
हा, 100% होईल.
एवढा विश्वास का बरं तुम्हाला?
एवढा विश्वास म्हणजे आपण याच्या अगोदर मिल्क चार्जर वापरलेले तुमचं.
गाईसाठी तुम्ही वापरलेलं आहे.
एका गाईना 2 करोड दिली. एक गाय बिमार पडली होती. मी असं ठरलं का गेली तर हरकत नाही, पण मिल्क चार्जर द्यायच त्याला. सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाइम 250 ग्रॅम डायरेक्ट.
250 ते 300 ग्राम.
हा.
म्हणजे अगोदर तुम्ही सुरुवात मिलच्या बसून केली, ती तुम्हाला अनुभव आला हा.
हा. हा, मिल्क चार्जर.
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही शेतीमध्ये वापरण्यास सुरुवात केली.
शेतीमध्ये वापरण्यास सुरुवात.
बरोबर आहे.
चांगलं खत आहे, रिझल्ट आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.